मित्रांनो नमस्कार, मी SACCHIDANAND PURI Azad Maidan Mumbai येथे 13 फेब्रुवारी 2022 पासून आणि अधिकृत परमिशन या ठिकाणी 22 फेब्रुवारी 2024 पासून घेऊन या ठिकाणी मैदानावर धरणे आंदोलन उपोषणासाठी बसलेले मित्रांनो. या ठिकाणी आपण समस्त एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी वेतन आयोग मिळावा, एसटीचं खाजगीकरण थांबावं, राज्य शासनात विलिनीकरण व्हावं, जे काय रामराजे नाईक निंबाळकर यांच्या दालनामध्ये सर्वपक्षीय आमदारांच्या बैठकी ज्या झालेल्या होत्या त्या बैठकीमध्ये ज्या काही 16 मागण्या मान्य झालेल्या होत्या त्या मागण्यांची म्हणजे आर्थिक मागण्यांची पूर्तता तात्काळ करण्यात यावी यासाठी आपण आझाद मैदानावर धरणे आंदोलन उपोषणाला बसलेलो आहे. या ठिकाणी मित्रांनो आज धरणे आंदोलन उपोषणाचा मला एक महिना होऊन गेला इथं आझाद मैदानात, परंतु मला परमिशन 22 फेब्रुवारीपासूनची, त्यामुळं आज आपल्या धरणे आंदोलन उपोषणाला 22 दिवस झालेले आहेत मित्रांनो. परंतु या ठिकाणी CM साहेबांनी आणखीही भेट संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलन उपोषणाला दिलेली नाही किंवा आणखीही त्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीमध्ये भेटीसाठी आमंत्रण आपल्या आलेलं नाही. त्यांच्याकडून त्यांच्यामार्फत इतर मंत्र्यांशी भेटावं आणि पाठपुरावा करावा यासाठी त्यांचं आग्रही निमंत्रण येत आहे, परंतु इतर मंत्र्यांशी भेटून कुठल्याही पद्धतीत त्यावर उपाय किंवा निर्णय आपल्याला मिळणार नाही, त्यामुळे आपण त्यांची भेट नाकारलेली आहे मित्रांनो. आपली भेट झाली तर मुख्यमंत्री साहेबांसोबतच चर्चा होऊन होणार आहे मित्रांनो. परंतु मी पाहतोय काल 2 दिवसापासून आपल्या संपूर्ण एसटी कर्मचाऱ्यांच्या ग्रुपवर व्हॉट्सअप सोशल मीडियामार्फत मतदानावर बहिष्कार म्हणून पोस्ट फिरायला लागल्यात आणि आपल्यातले घरी बसून जे काय व्हॉट्सअप बहादर असतील, व्हॉट्सअप वीर आहेत, त्यांना अशा गोष्टीमध्ये खूप रस आहे मित्रांनो, की फेकान छोटान काय बी पोस्ट टाकून आपलं कर्मचाऱ्यांच्या दिशाभूल करत राहायचं मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही कुठंतरी एक महाराष्ट्राचे नागरिक म्हणून एसटी महामंडळाचे कर्तव्यदक्ष कर्मचारी म्हणून जाग राहणं गरजेचं आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही नुसतं पोस्ट टाकून किंवा सोशल मीडियाद्वारे बहिष्कार टाकून काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. यासाठी आचारसंहितेच्या काळा अगोदर तुम्ही सर्वांनी एकत्रित होऊन आझाद मैदानावर इथं या, आपण मुख्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्राचे आणि मुख्य निवडणूक अधिकारी यांना संदर्भित विषयावर म्हणजेच एसटी कर्मचाऱ्यांना जर लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर जर वेतन आयोग लागू नाही केला तर आम्ही समस्त एसटी कर्मचारी मतदानावर बहिष्कार टाकू. ही झाली मित्रांनो अधिकृत आपली रितसर त्या ठिकाणी त्या मतदानावर बहिष्काराची गोष्ट. परंतु या ठिकाणी आझाद मैदानावर या एक कमीत कमी 400-500 तरी कर्मचारी तुम्ही ह्या 2 दिवसात या. आपण फक्त इथं कर्मचारी नाहीत म्हणून पत्रकार परिषदेचं नियोजन जे केलंय ते पुढे ढकललं मित्रांनो. या ठिकाणी जर का ह्या 2 दिवसामध्ये आपण आचारसंहिता, आता कोण म्हणायला लागले 15 तारीख आहे, कोण म्हणते 18 तारखेच्या पुढून आचारसंहिता पडणार आहे, म्हणजे शासन पण आपल्या सर्वांची दिशाभूल करत फक्त टाइमपास करायला लागले मित्रांनो. त्यासाठी एकच गरज आहे, किमान तुम्ही यार थोडं तरी जरा म्हणजे मनाला कुठंतरी विचारा थोडं, सच्चिदानंद पुरी काय करतोय, कशासाठी करतोय, कुणासाठी करतोय, त्याच्या मागं कुठला राजकीय म्हणजे हात आहे का कुणाचा, किंवा कुणाची राजकीय ताकद आहे का, कुणाची संघटना आहे का, कुठला आमदार खासदार आहे का. अरे ह्या सगळ्यांना तिलांजली देऊन तुमच्यासाठी मी आज 22 दिवस आझाद मैदानात बसलोय. वेगवेगळ्या स्वरूपात महिना महिन्याच्या वरून धरणे उपोषण आंदोलन केलेत, 12-12 दिवस, 10-10 दिवस, 8-8 दिवस, 4-4 दिवस अन्नत्याग केलेला माणूस आहे मित्रांनो. तुम्ही काही गोष्टी देणार देणार. आणि आपले हे व्हॉट्सअप बहादर व्हॉट्सअपवर फक्त ग्रुपवर पोस्ट टाकून ते बेजार करून टाकायचं काम आहे. अरे तुम्ही या आझाद मैदानावर या, आपण या ठिकाणी TV9 Marathi असेल, ABP माझा असेल, लोकशाही न्यूज चॅनल असेल, जी 24 तास असेल, IBN Lokmat असेल, ह्या सर्वांशी आपण संधान साधू. आपण जर ह्या ठिकाणी क्राऊड दिसला, एकट्या सच्चिदानंदपुरीला महत्व नसतं मित्रांनो, सच्चिदानंदपुरीसोबत माणसं किती आहेत ह्याला महत्व असतं. या ठिकाणी तुम्ही या, आपण पुन्हा पुण्यनगरी असेल, सकाळ लोकमत असेल, लोकसत्ता असेल, पुण्यनगरी असेल, ह्या सर्व वृत्तपत्राला आपण बातमी देऊ मित्रांनो. त्याच्यामध्ये आपल्याला भले चॅरिटी जरी गोळा करून त्यांना द्यायची पडेल तर ते पण करू आपण मित्रांनो. परंतु या ठिकाणी मला वाटतं तुम्ही 400-500 बी कर्मचारी ह्या 2 दिवसात इथं आलात तर 100% न्यूज चॅनलवाल्यांना चांगले ब्रेकिंग न्यूज होईल आणि या ठिकाणी ते येतील. आपल्याला पैसे सुद्धा एवढे खर्चाची गरज राहणार नाही. तरी पण आपण मी तयार आहे तेवढे पैसे खर्चितो मित्रांनो. तुम्ही या तरी मैदानावर या. 2 दिवस जर आपली बातमी चालली ना, एसटी कर्मचाऱ्यांचा लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार, त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांचे डोळे उघडतील आणि ते आपल्याला चर्चेसाठी बोलवतील आणि ठोस निर्णय लेखी स्वरूपात देतील आपल्याला, किंवा आम्हाला थोडा वेळ द्या, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणूक आहेत, तुम्ही आम्हाला मतदान करा, किंवा काही ते विषय त्यांचा राहील, आम्हाला थोडा वेळ द्या, विधानसभेच्या अगोदर तुम्हाला वेतन आयोग लागू करू, हे त्यांच्या तोंडातून शब्द येतील, लेखी देतील मित्रांनो आपल्याला. ह्या तुम्ही गोष्टी ध्यानात घ्या. नुसतं व्हॉट्सअपवर मतदानावर बहिष्कार, आम्ही सगळे मतदानावर घराबारासहित बहिष्कार टाकणार, अरे नुसते बोलून आणि हे व्हॉट्सअपला चॅट करून असे होणार नाही मित्रांनो.
यासाठी तुमचं दुःख, तुमच्या वेदना, तुमचा आक्रोश, तुमचा लढा, तुमची तपस्या ही जनतेसमोर मांडली पाहिजे मित्रांनो. ही तुमची जी लढाई ती जनतेसमोर गेली पाहिजे. ते माध्यम म्हणजे हे आहे. तर आपण ह्या सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि प्रिंट मीडिया यांना आपण संपर्क साधलेला आहे. परंतु या ठिकाणी त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की महाराज, या ठिकाणी तुमचे कमीत कमी 400-500 तरी लोक पाहिजेत पत्रकार परिषदेला. तुम्ही या इथं आपण मतदानावर बहिष्कार टाकू लिगली. त्याच्यासाठी आपण 16 फेब्रुवारीला, आपलं 16 जानेवारीला मुख्य निवडणूक आयुक्त यांना निवेदन दिलेलं आहे. मुख्य निवडणूक अधिकारी यांना, कैलास देशपांडे आहेत यांना निवेदन दिलेलं आहे मित्रांनो. 31 तारखेला परत स्मरणपत्र निवेदन ह्या दोघांना दिलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी आझाद मैदानावर जर आपण ह्या गोष्टी राबविल्या, मराठा पत्रकार भवन आहे त्या ठिकाणी आपण नियोजन केलेलं आहे मित्रांनो. मी तुम्हाला 8-10 दिवस झालं वारंवार सांगतो, तुम्ही आझाद मैदानावर या, आपण पत्रकार परिषद घेऊ आणि या ठिकाणी जाहीररित्या सर्वांच्या, तुम्हा सर्वांच्या सहकार्यानं मतदानावर बहिष्कार टाकू. बघा ह्या राजकारणी लोकांचे डोळे उघडतात का नाही. आणि तुम्ही असे हे माकडचाळे जर इकडून व्हॉट्सअपवर तिकडून व्हॉट्सअपवर ह्या असल्या गोष्टीला कुठलाही तुम्हाला म्हणजे रिझल्ट भेटणार नाही मित्रांनो. तुम्ही फक्त कर्मचाऱ्याची दिशाभूल करणार आणि वेळ निघून जाणार मित्रांनो. आणि हे लोक काय करतात, तुम्हाला असल्या गोष्टीत व्यस्त ठेवण्यासाठी एखादा ह्याच संघटनेतला पुढारी एखादा मॅसेज तयार करतो आणि बस त्याच्यामध्ये तुम्हाला गुंगवतो आणि तुम्ही बी राव येडे झाल्यागत लगेच ते मॅसेज इकडं पाठवून तिकडं पाठव. ही कुठंतरी तुम्ही गोष्टी ध्यानात घ्या. जोपर्यंत तुम्ही स्वतः सुधारणार नाही तुमचं कल्याण वरून देव जरी आला ना तरी तो करणार नाही मित्रांनो. बघा पटतंय का? 18 तारखेपर्यंत आता आचारसंहिता लांबलेले, आपल्याला आणखी थोडा चान्स भेटलाय. तुम्ही या इथं आचारसंहिता पडल्यावर तुम्ही मतदानावर बहिष्कार टाकून काय करणार आणि तुमच्या व्हॉट्सअपच्या पोस्टनं काय होणार आहे मित्रांनो? अरे या ठिकाणी या SACCHIDANAND PURI संघटना विरुद्ध एसटी कर्मचाऱ्यासह या ठिकाणी आझाद मैदान मराठा पत्रकार भवन मुंबई येथून मतदानावर बहिष्कार सर्व समस्त एसटी कर्मचारी टाकत आहेत. तर ह्याचा कुठंतरी सरकार विचार करेल, मुख्यमंत्री साहेब विचार करतील आणि आपल्याला बैठकीला बोलून आपल्याला आश्वासन लेखी देतील मित्रांनो त्या ठिकाणी. आणि त्यांना ते भागच आहे सध्या. एवढा आपण आतापर्यंत ही तपस्या केलेली जी आहे, आपण जे काही समजा ह्याच्यामध्ये रक्त ओतलंय, ह्या 2.5 वर्षामध्ये जे आपण कार्य केलंय ते कुठंतरी फळास येईल. नाहीतर 124 कर्मचारी यांचं बलिदान व्यर्थ जाणार. तुम्ही 6 महिने केलेला त्याग तो व्यर्थ जाणार. तुम्ही 6 महिने भोगलेला हाल अपेष्टा त्या व्यर्थ जाणार मित्रांनो.
हे कुठंतरी थांबायला हवं आणि जो आपल्याला लढा लढायचा आहे आपल्या न्याय हक्कांच्या मागण्यासाठी, त्याची योग्य दिशा म्हणजे या ठिकाणी येऊन पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकून रितसर पुन्हा ह्या बातम्या तुम्ही सोशल मीडियाला चालवा, व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, YouTube सगळीकडे चालवा मित्रांनो. त्यावेळेस त्याचा परिणाम जनमानसात जाईल आणि त्याचा रिझल्ट आपल्याला भेटेल. असं तुमच्या नुसतं व्हॉट्सअप गिरेतून काय होणार नाही, सोशल मीडियातून काय होणार नाही. त्याच्यासाठी अगोदर ठोस अधिकृत काहीतरी पाऊल उचलावं लागतं आणि ती गोष्ट सोशल मीडियावर पुन्हा प्रभाव दाखवत असेल. नाही राव, ह्यांनी लिगली लेखी पाठपुरावा केलेला आहे. मुख्य निवडणूक अधिकारी, मुख्य निवडणूक आयुक्त यांना आपण त्यांना स्मरणपत्र, निवेदनपत्र दिलं. ह्यांनी सोशल मीडियावर प्रत्येक न्यूज चॅनल ह्यांची बातमी चालली, वृत्तपत्रामध्ये ह्यांची बातमी चालली. ह्याचा प्रभाव 100% मुख्यमंत्री साहेब आणि इतर मंत्र्यावर पडणार आणि ते आपल्याला बैठकीला बोलवणार मित्रांनो. आणि त्या ठिकाणी आपल्याला लेखी आश्वासन भेटणार, कारण की आपली मुख्य बैठक होणार CM साहेबासोबत, कुठल्या मंत्र्यासोबत ना, त्यांच्या मार्फत कुठल्याच मंत्र्यासोबत बैठक होणार नाही. बघताय तुम्ही गेल्या 8 महिन्यापासून कसा आपला काळ ह्यांनी काढून टाकला, बरोबर. तर हा राहिलेला जो काळ आहे 2-4 दिवसाचा, ह्याचा काहीतरी सुनियोजितपणा करा आणि ह्या तुम्ही मैदानावर आपण सर्व संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावरून पत्रकार परिषद घेऊन आपण मतदानावर बहिष्कार टाकू, त्यावेळेस 100% रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, मी सच्चिदानंद पुरी तुम्हाला एक तळमळीनं जिकरीनं सांगतो की तुम्ही आझाद मैदानावर या, आपण या ठिकाणाहून मतदानावर बहिष्कार ह्या ठिकाणाहून टाकू आपण मित्रांनो. लिगली प्रिंट मीडियाला, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाला बातमी देऊन करू आपण कार्यक्रम आणि आपण लिगली प्रोसिजर केलेले. बघा पडतंय का आजचा आंदोलन उपोषणाचा 22वा दिवस आहे मित्रांनो. तुम्ही एक दिवस फक्त आगार गेटला बसून दाखवा, मग तुम्ही सांगा की सच्चिदानंद पुरी 22-22 दिवस, 35-35, 40-40 दिवस इथं कसं काय बसतोय. धन्यवाद.